आता मला 1 CR rupees manifest करायचेत.
ओके.
तर मी आता इथे बसूनच आहे. मी काहीही करत नाहीये. फक्त मला मी मॅनिफेस्ट करतीये, की मला 1 CR rupees पाहिजे, पाहिजे, पाहिजे. तर ते असे भेटतील का?
इम्पॉसिबल आहे. कुठलंही काम करा तुम्ही, काहीही करा.
बरोबर.
जोपर्यंत तुम्ही ॲक्शन घेत नाही, त्याची रिएक्शन तुम्हाला येत नाही.
हं. बरोबर.
आता मी म्हणेल, की मला लाखो सबस्क्रायबर पाहिजेत, पण मी काहीच करणार नाही.
<chuckles> No.
Is that possible? मग जर मला सबस्क्रायबर्स पाहिजेत ना, तर मला काय करावं लागेल?
पाहिजेत.
कम्युनिकेट करावं लागेल. मला त्यांच्या आवडीचं कंटेंट मला प्रोव्हाईड करावं लागेल.
प्रोव्हाईड करावं लागेल त्यांना. हां.
मला त्यांच्याशी कनेक्ट व्हावं लागेल. They are like my family members if they love me.
हं, हं.
ते माझे फॅमिली मेंबर्स आहेत. ते माझ्यावर खूप प्रेम करत आहेत, म्हणून ते मला कनेक्ट होत आहेत.
बरोबर. बरोबर.
पण ते मला असेच कनेक्ट होतील का मग? नाही.
नाही.
So action is equally important to manifestation.
Okay.
कारण Manifestation काय वर्क करतं तुमच्या लाईफमध्ये? ज्यावेळेला तुम्ही देवावर विश्वास ठेवता, तुम्ही मंदिरात जाता, तर तुमची एनर्जी एकदम हाय असते का?
हं. बरोबर. बरोबर.
कारण ते फ्रिक्वेन्सी तिथली तशी आहे, व्हायब्रेशन्स तसे आहेत.
हं, हं.
सो Manifestation काय करतं, तुम्हाला ते व्हायब्रेशनचा फील देतो.
फील देतं.
ज्या वेळेला तुम्ही अलाइन होतात विचारांसोबत आणि स्वतःसोबत आणि मग तुम्ही एखादी गोष्ट करायला घेता, तर ती 100% तुम्हाला मॅनिफेस्ट होणार.
हां, हां, हां. हो.